जबोरी अंधी मंगल Huh? Oh.

नाही गेल्या वेळेस तुम्ही आलो होतो तुम्ही म्हणलो होतो प्रश्न मिळतो मी तुमच्यासोबत बसणार आहे तुम्ही प्रश्न बसा तुम्ही येतात आज तुम्ही बसत गेल्या वेळेस आलो होतो गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो आमच्यासाठी महत्वाचे आहे तुम्ही दोन तास बसा गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो ताई गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो ताई गेल्या वेळेस रिक्वेस्ट पाया पडतो आणि गेल्या वेळेस तुम्ही म्हणलो होतो प्रश्नाचा आज नाही मिटल पुढच्या मी दोन तास तुमच्यासाठी बसणार तुम्ही आज बसून घेत पंचा शिक्षकाची रोज लागणार आहे दोन तास तुम्ही बसून घेत फक्त बसून घ्यायचं माझं पाय मोडलं पाय मोडलं டைலட் முன்னாடி தான் ஆர்க்கனை இருக்கு ஆ லெப்டட் முன்னாடி தான் ஆர்க்கனை இருக்கு ارے تو بندو بھائی اپ منڈی میں گیا تھا او تائی میرا نام ہے माना आई च लाइव चालू इन होता त्या शिक्षण मंत्र्यांनी जर जी आर काढला आणि त्याची जर आपण मंत्री असेल बंगाल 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 केलेला हा प्रश्न आहे